राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या जागृत ग्राहकांचा सत्कार ग्राहक संरक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आला.
ग्राहक संरक्षण कायदे नागरिकांच्या फायद्याचेच आहेत, मात्र राज्य सरकारची अंमलबजावणीसाठीची यंत्रणा आणि ग्राहकांची मानसिकता दोन्ही उदासीन आहेत. मुळात ग्राहकांनी जागृत राहण्याची गरज आहे. कायद्यातील अनेक संरक्षणात्मक बाबींची ग्राहकांना माहिती नसते. हे चित्र बदलायला हवे. ग्राहक चळवळ केवळ एका दिवसापुरती मर्यादित न राहता ते दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक बनायला हवे, असे मत ग्राहक पंचायत कार्याध्यक्ष सूर्यकांतजी पाठक यांनी व्यक्त केलं. ग्राहक संरक्षण संस्थेतर्फे राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या श्रीकांत एरुडे, राजेश शेंडे आणि नारायण खाटपे या जागृत ग्राहकांचा सन्मान करण्यात आला. श्रीकांत एरुडे यांनी बँकेविरुद्ध, मोबाईल कंपनीविरुद्ध राजेश शेंडे आणि तर बांधकाम व्यावसायिकाविरुद्ध नारायण खाटपे यांनी कायदेशीर मार्गाने न्याय मिळवला, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्राहक पंचायत कार्याध्यक्ष आणि व्यावसायिक सूर्यकांत पाठक, माहिती अधिकारी कार्यकर्ते विवेक वेलणकर, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे शिरीष फडतरे, ग्राहक संरक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सागर शिंदे, उपाध्यक्ष सुरेश पंडित, सचिव मनीषा बोरसे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विवेक वेलणकर, शिरीष फडतरे आणि सागर शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
बँकेसंदर्भातील तक्रार असेल, बिल्डर संदर्भातील तक्रारी असतील, अशा अनेक तक्रारी असतात. परंतु ग्राहकांनी चिकाटी सोडली तर काय होतं, बऱ्याच वेळेला आपण पहिल्या जोशामध्ये तक्रार करतो, परंतु फॉलोअप करणं आणि या गोष्टी आपल्याकडनं होत नाहीत, कारण आपण कंटाळलो जातो. याबाबत राजेश शेंड्यांचं खरोखर अभिनंदन करायला पाहिजे की 8 वर्ष लढा देऊन त्यांनी विजय मिळवलेला आहे. म्हणजे न्यायदान व्यवस्थेमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की 8-8 वर्ष एखाद्या साध्या गोष्टीला न्याय मिळू शकत नाही. त्यामुळे ग्राहक न्यायालय जी असतील त्याची कार्यक्षमता वाढवणे आणि ग्राहकांच्या न्यायासाठी लवकर जर न्याय दिला गेला तर अनेक तक्रारीचं आधीच निराकरण होऊ शकतं. सेनेची जी युनियन आहे त्याचं काम करत असल्यामुळे मला हे सर्व ऑफिसर माहिती आहे. त्यामुळे मी ग्राहक संरक्षण संस्था जरी काम करत असली किंवा मी शिवसेनेच्या ग्राहक संरक्षण कक्ष या संस्थेचं जरी काम करत असलं तरी काही गोष्टी पर्सनल आणि लवकर सॉल्व्ह होतात का त्याच्यासाठी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याच्यावर ते योग्य निर्णय देतील. कारण पहिल्या 3 महिन्यांच्या आत किंवा पहिली 2 वर्ष असतात की तुम्ही ऑम्बुड्समन नावाचा जो असतो की इन्शुरन्स याच्यामध्ये तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर त्याला तुम्ही तक्रार केली तर तुम्हाला तुमचे पैसे मिळू शकतात. पण अशा अनेक गोष्टी आहेत त्याची ग्राहकांना कल्पना नसते.
रत्नाकर गायकवाड मुख्य माहिती आयुक्तांना एक ईमेलनी तक्रार दाखल केली की सगळी वेबसाईटवर कॉन्ट्रॅक्ट आली पाहिजे MSRDC आणि PWDची, असं केंद्र सरकारचे आदेश आहेत, ते पाळले जात नाही, तुम्ही त्यांना त्याप्रमाणे करायला लावा.
पण रत्नाकर गायकवाडांसारखा एखादा अधिकारी असतो बरं का. 4 तासात चीफ सेक्रेटरीला त्यांनी आदेश काढले, 1 महिन्यात सगळी कॉन्ट्रॅक्ट वेबसाईटवर आली पाहिजे, ते जे सरकारचं केंद्र सरकारचं सरकार त्याचं फॉलो झालं पाहिजे. आमच्याकडे असे बिनधास्त लोक आहेत, महिनाभरात काहीच केलं नाही. म्हणजे कोण 4 दिवसात 10,000 पानं वेबसाईटवर अपलोड झाली, पण तरी टोल किती गोळा झाला आणि वादं किती धावली, रुपये पडलं नाही. मग मी परत हिअरिंग मध्ये सांगितलं, कसं ही माहिती नाही टाकली. आमच्या मुख्यमंत्र्यांना असं वाटलं नाही की तो बंद करावा आपण. याचं एकमेव कारण कोल्हापूरचा टोल बंद केल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचाच फायदा होणार आहे आणि इकडचा सुरू ठेवल्याने ही दोन्ही पक्षांच्या नेते या ठिकाणी माहिती आहे. पान नंबर 456 उघडा वाचा. ही वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आपल्यालाही माहिती आहे. एकटा दुकटा लढूच शकत नाही, तिथं 10-10 बाउन्सर ठेवले. संपणार नाही जोपर्यंत आपण सगळे मिळून याच्या विरुद्ध आवाज उठवत नाही. मला अशी विनंती आहे की ग्राहक दिनाच्या निमित्ताने आपण ग्राहक म्हणजे काही फक्त कुठेतरी साडी घेतली, कुठेतरी वस्तू घेतली म्हणून ग्राहक झालो असं नाही. या सगळ्या सेवांचेही आम्ही ग्राहक आहोत आणि तो ग्राहकाचा हक्क जेव्हा आम्ही खऱ्या अर्थाने बजावायला लागू तेव्हा मला वाटतं या ग्राहक दिनाचं सार्थक झालं असं निश्चितपणे वाटेल. परत एकदा सर्व पुरस्कार विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सागर शिंदे यांना मना.
नियम आहेत, कायदे आहेत. तर ह्या ज्या तीन व्यक्ती आहेत, या तीन व्यक्तींनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना त्यांना थोडीशी माहिती असल्यामुळे त्यांनी पुढे जाऊन त्यांनी लढा देऊन याच्यामध्ये त्यांनी स्वतः न्याय मिळवून घेतलेला आहे. आणि आमची संस्था पण अशाच काही व्यक्तींना मार्गदर्शन करणे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणे यासाठी आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. आमच्या संस्थेचे सुमारे 250 पदाधिकारी आहेत. आत्ता पण आमच्याकडे 101 तक्रारी आल्या, त्यातल्या 2-3च तक्रारी पेंडिंग आहेत. बाकीच्या सर्व तक्रारी आम्ही ज्या समन्वयाच्या बैठकी घेतल्या त्या बैठकीमध्ये सॉल्व्ह झालेल्या आहेत.